महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सिद्धार्थ भोकरे यांना अज्ञात व्यक्तींनी जीवघेणी धमकी दिल्याच्या प्रकाराने पत्रकार वर्तुळात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दैनिक जनप्रवास या वृत्तपत्रात दिनांक मे 15 रोजी सिद्धार्थ भोकरे यांनी पाकिस्तानातील क्रिकेटपटू जसे उघडपणे देशप्रेम दाखवतात, तसे आपल्या देशातील बॉलिवूडमधील खान बंधूंनी भारतप्रेम का दाखवू नये, असा प्रश्न उपस्थित केला होता. या लेखाच्या पार्श्वभूमीवर अज्ञात इसमांकडून 8 दिवसात माफी माग, अन्यथा गोळीबार करून तुला उडवू, असा निनावी धमकीपत्राद्वारे धमकावण्यात आले. या धक्कादायक प्रकाराचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा तसेच सर्व पत्रकार बांधवांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पत्रकार संघाच्या शिष्टमंडळाने सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांना निवेदन सादर करत काही मागण्या केल्या आहेत. सिद्धार्थ भोकरे यांना तात्काळ पोलीस संरक्षण प्रदान करण्यात यावे. धमकी देणाऱ्या अज्ञात व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जर कारवाई करण्यात आली नाही, तर राज्यभरातील पत्रकार व संघटना तीव्र आंदोलन छेडतील. या निवेदन प्रसंगी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष श्री राहुल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे, माहिती अधिकारी प्रवक्ते शाहीन शेख, मुंबई वृत्तपत्र व वृत्तवाहिनी पत्रकार संघटना सांगली जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, मिरज तालुका अध्यक्ष मल्हारी ओमासे, मिरज शहर उपाध्यक्ष आबिद शेख, तिरंगा न्यूज संपादक सलीम अत्तार, पूर्वा गरग, कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष कुणाल कोठावळे, प्रज्ञा मेत्रे, मनोज कांबळे, प्रमोद माळी, निरंजन कुलकर्णी, किरण काटे, मयुरी देशपांडे, अमन पटेल आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थजी भोकरे यांना जी धमकीचे पत्र आलेले आहेत, ते काही समाजकंटकांनी त्यांना धमकी दिलेली आहे. पत्रकार याचा चौथा स्तंभ मानला जातो, तसाच त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, त्यावर त्यांनी समाजकंटकांनी जी धमकी दिलेली आहे, त्याच्याच बद्दल आम्ही पोलीस अधीक्षक सांगलीचे संदीपजी घुगे यांना एक निवेदन द्यायला आलो की त्यांना ते संरक्षण मिळावं आणि जे जे धमकी दिलेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी. हे आज सर्व डिजिटल मीडियाच्या सांगली जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज इथं हजर राहून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सिद्धार्थ संजय भोकरे यांना काही असंतुष्ट लोकांच्याकडून जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून त्यांनी लोकशाहीमध्ये प्रतिक्रिया दिल्या असताना त्याला एक वेगळ्या स्वरूपाचं रंग देऊन तुम्ही यांच्यावर टीका का केली, त्यांच्यावर टीका का केली, तुम्हाला आम्ही ठेवणार नाही वगैरे अशा प्रकारच्या धमक्या, ते सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या प्रसारमाध्यमातील एक जबाबदार व्यक्तीला धमक्या देणं हे अतिशय अशोभनीय आहे. या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सन्माननीय संदीप घुगे साहेब यांना आज सर्व डिजिटल मीडियाचे प्रतिनिधींच्या मार्फत निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाचा त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून नक्कीच कारवाई करू असे आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.